सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघावर विजयाचा भगवा फडकणारच, उबाठा शिवसेनेचे दिलीप वाघ यांचे प्रतिपादन. सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघात निष्ठावंत शिवसैनिकांची तगडी फौज आहे. गद्दार खोके घेऊन पळाले असले तरी गावागावातील शिवसैनिक उद्धव ठाकरे साहेबांसोबत आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात भगवा फडकणार म्हणजे फडकणारच. सिंदखेड राजाची भूमी महाराष्ट्राला दिशा देणारी भूमी आहे. ही माती गद्दारी सहन करत नाही. त्यामुळे उद्धव साहेबांसोबत आणि पवार साहेबांसोबत गद्दारी करणाऱ्यांना मातीत लोळवल्याशिवाय इथली जनता स्वस्थ बसणार नाही, असे प्रतिपादन माजी जिल्हा परिषद सदस्य उबाठा शिवसेनेचे नेते दिलीप वाघ यांनी केले. दिलीप वाघ यांच्या नेतृत्वात सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात मशाल यात्रा निघाली आहे. या मशाल यात्रेदरम्यान दिनांक 18 सप्टेंबर रोजी दुसरबीड येथे ते बोलत होते. यावेळी उपजिल्हा प्रमुख बद्री बोडखे, तालुका प्रमुख महेंद्र पाटील, युवा सेना तालुका प्रमुख सिद्धू आंधळे, महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख संजीवनीताई वाघ, अनिल मेहत्रे, महाजी वाघ, शिवाजी देशमुख बापू, हाफिज सय्यद जाकीर यांच्यासह शिवसैनिक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघातील उबाठा शिवसेनेच्या वतीने 25 सप्टेंबरला शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. या सप्टेंबरचे अवतरण मशाल यात्रेच्या माध्यमातून गावागावातील शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, पीक विमा, अतिवृष्टीची नुकसान भरपाई, घरकुलाचे अनुदान यासह विविध मुद्द्यांवर दिलीप वाघ यांच्या नेतृत्वात मशाल यात्रेत आवाज उठवला जात आहे. जनहिताचे मुद्दे घेऊन ही मशाल यात्रा जनतेत जात असल्याने सामान्य जनतेचा प्रचंड प्रतिसाद या मशाल यात्रेला मिळत आहे. गावागावात होणारे दमदार स्वागत आणि कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला या घोषणांनी सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघ दणाणून गेला आहे. आज दुसरबीड, केशव शिवणे, तढेगाव, बारालिंगा, खैरव, वाकत, डोरवी या गावात मशाल यात्रेला अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळाला. गावागावात होणाऱ्या कॉर्नर सभांना दिलीप वाघ यांनी संबोधित केले. महायुती सरकारच्या धोरणांचा त्यांनी खरपूस भाषेत समाचार घेतला. ज्यांना 2014ला उद्धव ठाकरे साहेबांनी आमदार केले ते माजी आमदार स्वतःच्या स्वार्थासाठी खोके घेऊन पळाले. इथल्या विद्यमान आमदारांनी देखील शरद पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसत गद्दारी केली. सिंदखेड राजाची ही भूमी महाराष्ट्राला दिशा देणारी भूमी आहे. त्यामुळे या भूमीत गद्दारांना गाडल्याशिवाय इथली जनता स्वस्थ बसणार नाही, असा घणाघात दिलीप वाघ यांनी केला. आमदार शिंगणे यांनी या मतदारसंघाची वाट लावण्याचे पाप केले आहे.
इतकी वर्ष मतदारसंघातील नागरिकांना त्यांच्या समस्या सांगायला आमदारांच्या घरी बुलढाण्याला जावे लागते. निवडणुका आला की तुम्हाला मतदारसंघ आठवतो, तुम्हाला घरी बसण्यासाठी निवडून दिले आहे का, असा सवालही दिलीप वाघ यांनी आमदार डॉक्टर शिंगणे यांना केला आहे.